नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे आता अर्जुन आणि सायली घरात असतात, त्यामुळे आता चौघेजण बाहेरनं आल्यानंतर नाटकं करू लागतात की खरंच छान होता साखरपुडा आणि त्यातलं स्वीट तर इतकं छान होतं, परंतु स्वीटचं नाव घेताना चौघेही वेगवेगळं स्वीट बोलतात. त्यामुळे आता अर्जुन आणि सायलीला त्यांच्यावर अजून शंका येते, तर लगेचच ते चौघेजण विषय बदलून आपापल्या रूममध्ये निघून जातात. दुसरीकडे मात्र आता दुसऱ्या दिवशी सकाळी सगळेजण लग्नासाठी कोर्टात पोहोचतात आणि त्यानंतर अश्विन आणि प्रिया आपल्या फॅमिलीला घेऊन कोर्टामध्ये आलेले असतात आणि वेटिंग रूममध्ये बसलेले असतात. इतक्यात अर्जुनसुद्धा कोर्टाच्या कामासाठी कोर्टामध्ये आलेला असतो. दुसरीकडे सायली मात्र सगळं काही घरामध्ये व्यवस्थित आवरत असते, तेव्हा ती अश्विनच्या रूममध्ये पोहोचते आणि तिथे मात्र तिला काही पेपर सापडतात आणि त्यामध्ये एक चिठ्ठी असते, त्यामध्ये बिल असतं आणि बिलामध्ये लिहिलेलं असतं की मंगळसूत्राची रिसीट आहे आणि ती पण कालच्या तारखेची. त्यामुळे आता तिला फारच मोठा टेन्शन येतं. दुसरीकडे मात्र आता करावं काय या विचारात ती फोन लावत असते, परंतु अर्जुन काही कामामुळे फोन उचलत नाही. दुसरीकडे प्रियाला फोन येतं म्हणून ती बाहेर बोलायला जाते आणि अर्जुनसुद्धा तिथे बाहेर फोनवर बोलत असतो. त्यामुळे आता ती तन्वीच आहे का या गोष्टीवर तो विचार करतो. दुसरीकडे सायली मात्र फोन करत असते, परंतु लागत नाही. इतक्यात आता कल्पना फोन घरी विसरून गेलेली असते. तिच्या फोनवर फोन येतो आणि सांगण्यात येतं की अश्विन आणि तन्वीच्या लग्नाची मिठाई वगैरे कुठं पाठवायची आहे. त्यामुळे आता सगळा प्लॅन सायलीच्या लक्षात येतो आणि आता धावत पळत ती कोर्टाच्या दिशेने निघते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता अश्विन आणि तन्वीला सह्या करण्यासाठी वकिलांनी पुढे बोलवलेलं असतं, तेव्हा प्रतिमा म्हणते, आपण सांगूया का आता अर्जुन सायलीला आणि रविराजला, पण मला नाही वाटत आता वेळेवर येऊन ते लग्न मोडतील. दुसरीकडे मात्र सायली खूप प्रयत्न करत असते अर्जुनला फोन करण्याचा, परंतु अर्जुन कामात असतो आणि इकडे आता सायली मात्र कोर्टामध्ये धाव घेत असते. दुसरीकडे मात्र आता वकील अश्विन आणि तन्वीला सह्या करायला लावत असतात. येणाऱ्या भागांमध्ये आपल्याला कळणार आहे की आता सायली मात्र वेळेत पोचून हे लग्न थांबवणार का? मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.